नवीन संकल्पना आणि महाराष्ट्रात की असा मृदंगाच्या नादातून अभिष्टचिंतन सोहळा वाढदिवस साजरा आतापर्यंत कुणाचा झाला नाही, पण आपल्या लाडक्या नेत्याचा या ठिकाणी आपण हा जन्मदिवस साजरा करतोय. तरच आपण उपस्थित सर्वांनी यांच्यासोबत वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इतकं म्हणायचं आहे. मुलं, सुरुवात करा.
एक, दोन,
तीन.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
परत एकदा सर्वांची इच्छा आहे म्हणून सर्वांनी जोरदार, ज्यांनी म्हणली नाहीत आळस सोडा. आणि एवढं फक्त 2 सेकंद 3 सेकंद लागतील म्हणून पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा इतकं घेऊ. परत एकदा सर्वांनी टाळी वाजवून हा आनंदाने एक टाळी, एक एक एक.
सोबत सगळ्यांनी म्हणायचे जोरात. ता तिट ता तिट ता.
मुलं सर्वजण म्हणा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, प्रभु वैद्यनाथ भगवान की जय.